नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीच्या संदर्भातली एक अतिशय महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांना नेहमीप्रमाणे या वेळेसुद्धा मिळणार आहे, परंतु सरकारने याच्यामध्ये काही अटी टाकलेल्या आहेत आणि एकूण 3 अटी या पीएम किसानच्या योजनेमध्ये टाकलेल्या आहेत. आता हे 3 अटी कोणकोणत्या आहेत, कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीएम किसानचा सन्मान निधीचा 20वा हप्ता जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. आणि आता या पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळवायचा जर तुम्हाला असेल तर त्यासाठी काय करावं लागणार आहे हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळतात. ही रक्कम वर्षातून 3 वेळा प्रत्येकी 2-2 हजार रुपयांनुसार शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केली जाते. आता लवकरच पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळणार आहे. प्राप्त माहितीनुसार पीएम किसान योजनेचे आतापर्यंत 19 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. याद्वारे लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपये वितरित करण्यात आले आहेत. आता 20वा हप्ता कधी येणार याचीच प्रतीक्षा गरजू शेतकऱ्यांना आहे. भारतीय शेती मान्सूनच्या पावसावर अवलंबून आहे आणि जिरायती शेती करणाऱ्या अल्पभूधारक शेतकऱ्यांचे उत्पन्न किती होणार हे पावसाच्या कमी जास्त प्रमाणावर आजही अवलंबून आहे. याशिवाय नैसर्गिक आपत्ती आणि इतर कारणांसाठी भरपाई आणि शेतकऱ्यांचे उत्थान या दृष्टीने पीएम किसान योजनाचा जो निधी आहे तो वितरित केला जातो. दर 4 महिन्याला बँक खात्यात जमा होतो पीएम किसानचा हप्ता. मित्रांनो, सांगायचे झाले तर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दर 4 महिन्याला प्रत्येकी 2,000 रुपयांच्या स्वरूपात प्राप्त होतो. हा हप्ता बँकेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जातो आणि SMS किंवा इतर साधनांद्वारे ही रक्कम खात्यात आली की नाही हे जाणून घेता येते. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये जारी करण्यात आला होता. यानंतर आता 4 महिने सरले आणि त्यामुळे 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जातील या संदर्भात अधिकृतरित्या घोषणा झाली नाही, पण लवकरच या संदर्भात घोषणा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जून महिन्यात पीएम किसान योजनेचे पैसे मिळू शकतात. पीएम किसान सन्मान निधी अशी योजना आहे ज्यामध्ये एक वर्षातील दर 4 महिन्याला 2-2 हजार रुपयांची रक्कम 3 टप्प्यात एकूण 6,000 रुपये शेतकऱ्यांना वितरित केले जातात. ही योजना फक्त पात्र लाभार्थी शेतकऱ्यांसाठीच आहे. यंदा 20व्या हप्त्यात 2,000 रुपयांचे वितरण केले जाणार आहे, जे शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा केले जातील. 2,000चा हप्ता हवा मग KYC केली का? जर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता हवा असेल आणि दर 4 महिन्याला विना अडथळा खात्यात पैसे यावे असे वाटत असेल तर तुम्हाला आधी जमीन पडताळणी, जमिनीची माहिती, eKYC करावे लागेल आणि तिसरे सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे तुमच्या आधारला मोबाईल क्रमांक लिंक करावा लागेल. जर तो नसेल तर तुम्हाला पीएम किसानचे पैसे मिळण्यात अडचणी येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही हे काम लवकरच करायला हवे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता पीएम किसानचा 20वा हप्ता जो आहे तो जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि याची अधिकृत घोषणा झालेली नाही, पण लवकरच हे पैसे देखील, ही घोषणा देखील करण्यात येणार आहे. अपेक्षा करतो मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. पीएम किसानच्या 20व्या हप्त्यापर्यंत तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.